आणि तो एक मुद्दा सांगतो तुम्हाला. मागणी आमच्या भाटकरवाडा ते शिवगर्जना पर्यंत बंधाऱ्याची मागणी केली होती, पण झाला ऍक्च्युली कुठे माहिती, भाटकरवाड्यातून झालाच नाही बंधारा. झाला, हे बघा, हे बघा, हे बघा, इकडनं झाला आणि तो आहे ना तो पुढचा तो दिसतोय ना सेक्शन, शिवगर्जना कुठपर्यंत झाला माहिती आहे का?
हो, ते बघा सांगितलं, शिवगर्जनापासून उलटा गेला. इथपर्यंत हा लास्ट, हा पॉइंट लास्ट आहे. इथपर्यंत यायला पाहिजे.
हा जो झाड दिसतोय ना, आता जो आमच्याकडचा बंधारा होता ना, तो तिकडे पुढे वाढवून देण्यात आलेला आहे.
हा, ते देवळापर्यंत आहे ना तो. हा,
तो निशान म्हणजे आमच्या ना जेव्हा फोन नव्हते, आमचे होड्या वगैरे जायचे समुद्रात, गावात एखादा प्रेत झाला किंवा काय घडला गावात तर इथे निशान लावायचे.
तेव्हा ते
मग त्यांना वाटायचं की काहीतरी इथे झालं आहे म्हणजे गावामध्ये, मग ते रिटर्न यायचे, त्याच्यासाठी इथे हे होता. हा झेंडा आत्ता लावलेला आहे आणि ह्याला पण 99% आम्ही सपोर्ट केलेला आहे पूर्ण.
हो, तो फोटो दाखवला ना मग.
हा, हे पण होते आमचे अध्यक्ष पण होते त्यावेळी, अध्यक्ष होते हे. आम्हाला ना हो हो महाराष्ट्र सुशोभीकरणासाठी लावलेले आहे.
शिवाजी महाराज आमचे पण, शिवाजी महाराज आमचे पण आहेत. हे सर आम्ही चांगल्या प्रकारे दिसण्यासाठी हे सगळं लावून घेतलं आम्ही नगर परिषद.
मग नाहीतर मिरकरवाड्यामध्ये आणि भगवती बंदरला एक
नमस्कार, मी Avinash Soundalkar, दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. गेल्या विधानसभेमध्ये विधानभवनामध्ये जे चर्चा रत्नागिरीची होती, भाटकर वाडा जिथे आहे तिथे बुरुज आहे, काही अनधिकृत बांधकाम आहेत, ही चर्चा जेव्हा झाल्यानंतर आम्ही प्रत्यक्षात पाहणी करायला आलो होतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पत्रही दिलं होतं, कारण 2020मध्ये या लोकांनी नोटीस, अनधिकृत बांधकामाची नोटीस दिल्या बजावल्या होत्या. परंतु प्रत्यक्षात पाहणी करता जेव्हा इथे आलो त्यावेळेला वेगळीच दिशा आम्हाला मिळाली इथे. कारण हा बुरुज इथल्या स्थानिकांशी चर्चा केल्यामुळे आम्हाला असं कळलं की हा बुरुज पूर्वीपासूनच आहे असं हा कळलं.
100 वर्ष
तसेच या बुरुजच्या बाहेर पुरातन तत्वाने तिथे बोर्ड लिहिलेला आहे. ह्या सगळ्याचा अंदाज घेतल्यानंतर ज्या वेळेला सन्माननीय दरेकर साहेबांनी विषय मांडला, त्या विषय खोडून काढण्यासाठी सन्माननीय पालकमंत्र्यांनी तो विषय खोडून काढला. मग नक्की हा विषय काय होता हा विषय समजून घेण्यासाठी आम्ही हा भाटकरवाड्यामध्ये इथे पोहोचलो आणि भाटकरवाड्यामध्ये पोहोचल्यानंतर इथे ग्रामस्थांची आम्ही चर्चा केली आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की बुरुजच्या समोर एक थोडं छोटंसं बांधकाम आहे, परंतु ते बांधकाम दाखवा इथे. हे बांधकाम हे
सावता उभा करण्यासाठी
झेंड्याच्या काठीच्या संरक्षणासाठी
कबर म्हणून लोकांनी काही लोक प्रसिद्धी करतायत किंवा काही लोक असं वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करतायत, परंतु प्रत्यक्षात असं काही नव्हतं. पूर्वी इथे त्या याच्यावर जागेवरती एक झेंडा लावला जायचा, निशाण
निशाण म्हणायचं.
निशाण.
म्हणून लावलं जायचं, म्हणून तो तसाच आपला जो बांधकाम आहे तो तसाच ठेवलेला आहे आणि हे नगरपालिकेने डेव्हलप करून हा बुरुज आहे.
इथे ग्रामस्थ, इथे जे स्थानिक पहिल्यापासून राहतात ते ग्रामस्थ तुम्हाला याची माहिती मिळेल. आणि या विषयाची जी रत्नागिरीत जी चर्चा मोठ्या प्रमाणे आहे, विधानभवनापर्यंत गेलेली चर्चा आहे, त्याच्यावर पांघरून पडेल असं मला वाटतं. कारण आत्ताच्या आपण इथल्या स्थानिकांशी चर्चा करणार आहोत. साहेब, ह्या विषयी आपण थोडक्यात माहिती द्यावी या लोकांना, कारण जे आज सगळीकडे चालू आहे त्याबद्दल आपण थोडी माहिती द्या.
मी नाझीम सुरकर. हा जो बुरुज आहे त्याच्यावर अनधिकृत बांधकाम असं काहीच नाही आहे आणि नगर परिषदेने डागडुजी सर्व केलेली आहे. 20-25 2005पासून इथे चेकर साईड बसवलेले होते. आता त्याचं नूतनीकरण झालेलं आहे आणि नगर परिषदने सर्व केलेलं आहे, गाववाल्यांनी काही केलेलं नाही. आणि अशाच टाईपचे दोन बुरुज, एक मिरकरवाड्यामध्ये आणि एक भगवती बंदर खाली बंदरावर तिथे आहेत. आणि त्याची अवस्था जाऊन बघा तुम्ही काय आहे ती. हा बुरुज जर आम्ही डागडुजी केली नसती ना भाटकरवाड्यातल्या लोकांनी, तर हा बुरुजही ढासळला असता, हा संपला असता.
आम्ही कसं ठेवलाय तो बघा, संपला.
आणि हा संपला असता ना तर हा विषय आलाच नसता. आता आम्ही ज्याची देखभाल करतोय आमच्या गावामध्ये आहे म्हणून आम्ही करतोय सर्व. आणि हे जे झालेलं आहे ना सर्व अनधिकृत, त्याच्यामध्ये काही नाही आहे. बुरुजामध्ये जी अफवा पसरलेली आहे ती सर्व खोटी आहे.
बरोबर. इथे ही जी चर्चा होती या चर्चेमध्ये मला वाटतं आम्ही बरंचसं
आता तुम्ही आला तिथे, तुम्ही प्रत्यक्ष बघताय, तुम्ही तुमचं म्हणणं तुम्ही मांडलेलं आहे आणि तुमच्याशी आम्ही सहमत आहोत.
जे आता प्रत्यक्षात पाहणी केल्यानंतर आमचे सचिन शिंदे आहेत, हे स्पॉटवरती घेऊन आले. इथे आपण पूर्ण पाहणी केली होती. ह्या साईडला, ज्या उजव्या साईडला मला वाटतं 2020 मध्ये त्यांनी अनधिकृत बांधकाम म्हणून त्यांनी नोटीस बजावली होती, परंतु त्यांनी प्रत्यक्षात पाहणी केली होती की नाही माहिती नाही, परंतु जवळजवळ 30 ते 40 लोकांना नोटीस बजावली होती. मला वाटतं नगरपालिकेने आरक्षण टाकून ते जे स्थानिकांच्या जागा आहेत त्या जागेवरती त्यांनी स्वतःचं बांधकाम केलं होतं, परंतु ते नगरपालिकेने 2020 मध्ये नोटीस दिली होती. त्या नोटीसनंतर त्यांनी काय पुढे केलंय त्याची आम्ही नगरपालिकेत जाऊन चौकशी करू. कारण आताच प्रत्यक्षात जी इथे आपण पाहणी केल्यानंतर आम्हाला असं समजतं की काही जे चर्चा आहेत विनाकारण राजकारण पिकवण्याच्या आणि राजकारण करण्याच्या दृष्टिकोनाने चर्चा चाललेल्या आहेत असं आम्हाला वाटतं. त्यामुळे ह्या विषयाची कोणावरही आक्षेप, कोणत्याही समाजावर आक्षेप न घेता ह्या पुरातन तत्वाने जे केलेले जे बुरुज आहेत ते जिथे जिथे आहेत तिथे सुधारावेत. आम्ही आता रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी आहेत आणि असेच अनेक बुरुज उद्ध्वस्त झालेले आहेत. हे उद्ध्वस्त झालेले बुरुज पुन्हा व्हावेत आणि चांगल्या पद्धतीने त्याची डागडुगी व्हावी, पर्यटक व्हावे, यावेत आणि इथे पाहणी करावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.